ती भाजी काढायची, नेहाताईसाठी भाजी काढायची आणि आणि भाजी तर ठेवली सुद्धा नाही तुम्ही.
आणि भाजी तर खाऊन गडप केली. नळाला पाणी आलंय बघा बघा.
हा, नळाला कशाला पाणी आलंय, काय आलंय ते मला माझी भाजी पाहिजे, मला काय सांगायचं नाही.
हो.
हाय की इथं कुठं कुठं तुमच्यासाठी हो का?
तेवढी असती काय?
मग तुमच्यासाठी हाय बाद झाली की.
म्हणजे मी एकटीच खाणार आणि बाकीची बाय तोंडाकडे बघत बसणार काय?
आम्ही खाऊन बसलो.
वा गा वा.
तुला आवडते शेपू शेपू
बघा, नाही हे चुकीचं आहे.
शेपू आली. शेपू भाजी आवडते का तुला?
आवडती पण भाजी कुठं आहे बघ एवढी एवढी.
उचल बाजूला, तुला भिजवून काढीन मग आता.
थांब थांब, मला बघू दे.
I I वत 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 वत.
ए इकडे तू तू भाजी का ठेवली नाही पहिले सांग.
कोण म्हणलं होतं होणार आहे?
तू म्हणली होती, तूच म्हणली होती भाजी का ठेवली नाही मला सांग लवकर.
आत्याने केली नाही मग.
आत्या म्हणते योगिता घ्यायचं नाही.
नाही आत्यानं.
ए लखन, तुम्ही दोघी भांडणं करू नका रे.
तू काय म्हणली होती?
आत्या ए खरं खरं मला आता आठवलंय बघा.
ए तू थांब का काय?
भाजी ठुली होती, ताई आल्यावर काढले.
ए ए ढोले हो का हो का, आहे का?
आ
आहे. ती काय सांगू नको, ती मला भाजी पाहिजे.
गेली सकाळी बाहेर आली.
भाजी हाय घरात काढून ठेवलेली. ले
काय ग खोटं बोलते ते.
हाय तर हाय हाय की
हाय का? हाय हाय भाजी हाय.
हाय हाय तुझ्या पुरती हाय संध्याकाळी कराय.
फक्त तुम्हाला काढायला नाही ऐक.
आता आता
भिजवा की असं टाका की.
नग नग योगिता संग लय भांडायचं या संध्याकाळी आता.
भांडायचंय का बरं?
हा
का भांडायचंय नाही मला माहिती. ती म्हणते
I I I हा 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 हा.
काय हा हा ती काय म्हणते?
मी तुम्ही तुम्ही येणार आहे म्हणून फोन केलं का मग काय तर सुचवत असते, आपली रेसिपी पण होते म्हणून साठी करत असते. तसं तुम्ही पण करत ना मला म्हणत पण ना मी येणार आहे का योगिता, आम्ही हे कर यायचं म्हणलं तर डायरेक्ट सरप्राईज देते ते दारातच डायरेक्ट गाडी.
हा आणले ढोले.
बर कशी काय ना मी आली ना मग मला काय सांगायचंय, मला जेवढं तिला करून घातलं ना तेवढं मला संध्याकाळी पाहिजे आज.
हा मग आला हो की मग मग मी यायच्या आधी करून ठेवत असते.
नाही बाबा, का मला तसं सांगायचं नाही. हा हा
ए ही भांडकुदळे बघा, ही ही पोरगी लय भांडकुदळे,
हा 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 हा
मी आल्यावर करते का?
जमतच नाही का ग? माझा इशारा करते काय? हा
मग हा
ओ ताई मी आल्यावर करते का?
हा बघ की.
नाही नाही बाबा.
मी यायच्या आधी करते.
हा हा
आम्ही आधी
हे असं
आपल्याला काय सांगायचं नाही.
अर्धाने
ए तू गप का?
आधी आम्ही अर्धाने मग खाताव, मग ते
हा मग मला खाऊ घालते ती, माहिती का
नाही
मग
तुला? काय
बाबा,
त्यांना देतो.
वाटतंय माझ्यासाठी स्पेशल नसतंय ती.
नाही बाबा, संध्याकाळी.
हा जाऊ दे, तुम्ही हो तिकडं
हा हा हा
बरोबर तुम्हाला पण देऊ, त्यात काय एवढं. होय
बर बर संध्याकाळी करा गुलाबजामुन.
संध्याकाळी बरोबर करू करू
हम्म हम्म करायचं करायचं. योगिता संग भांडून झालं आता.
खरंच करू.
तिनं आईनं तर वर तिकडं काय तर सांगितलं, आईनं तिकडं काहीतरी बारक्या लिकीला कान भरलं, काहीतरी फुकलं, कान फुकलं.
आम्ही सांगणार नाही, तुला देणार नाही आता.
काय भजी करायचा संध्याकाळी?
शिवानी, आता आत्याला सांगायचं नाही ना, मोठ्या आत्याला सांगायचं ना? ए, ओके, इकडं बरं असं ब्लॉग.
लग्नावर ना आलो या अवतार कसलं झालं ती माझं तर.
कसे सगळे मस्त.
तुमचं आहे तर बाया चांगलं, आमचंच नाही.
माझा अवतार काय माझा चांगला आहे वे.
काय?
जरा तुम्ही चावी मागितली
हा चला चला. नाही नाही नाही, तू एकाच एक एकाच करते, तिला काय सांगितलं सांग.
मध्ये मध्ये मध्ये
अरे देवा.
जाऊन सांगायला नको.
ए थांब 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 थांब, तुला काय खाऊ घातलं ग?
तुम्हाला काय म्हणलं?
मला आधी म्हणते मस्तानी घालती, परत म्हणती एकाला एक, परत म्हणती या वडापाव खायला घालती.
जाऊ द्या, नाराज तर करत नाही ना, नाराज नाही ना करत आहे.
नाही नाही नाही.
जाऊ द्या, बिंदास, नो टेन्शन. तर इकडं तुम्हाला दाखवते बघा, छान अशी मस्त गवार आले.
झुमक झुमक लावले.
अहो त्याला वाचत होती ही फटते ह्यानं.
ही बघा मेथीची भाजी,
आणि ह्याची भजी करा ह्याच.
काय ते
हे हाय राजगिरा.
चवळी चवळी आहे ना,
कुठली? हा चवळीचा, चवळी आहे चवळी.
काय सुंदर चवळी असू तर चवळी असू, मला काय करायचं,
ही चवळी ह्याला पाणी दिलं नव्हतं काल.
बघा मी हात गा कडचा काढून इथं लावला ताई.
काय करायचंय काय.
हा
पण आमच्या ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करून सांगा नक्की. आणि चुलीवरचं जेवण बघायचं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोंडापासून मोबाईल खाली घ्या थोडासा.
घेतला आपण मोबाईल.
हा शिवानीनं मोबाईल घेतलाय हाय का नाही, व्हिडिओ घेतलाय वय.
मोबाईल नाही, व्हिडिओ. थोडा.
Okay okay.
Balkrishna Tilkrishna आपला व्हिडिओ.
खुरपा खुरपा, लय लांब ना बोलवलं खुरपायला माणूस आम्ही एक दुबईवर ना, दुबईवर ना.
लय लांबनं पण बोलवलंय आणि लय मोठं पण बोलवलं.
ते झाड बिचार काय म्हणाल,
एवढी मोठी आहे का मी? ती झाड परत खुरपून गेल्या बसत खाली, परत उभा राहतं पाणी दिल्यावर.
असं होतंय काय
ही लय लांब आत्या बोलावले त्या.
ताई तेवढं का मोठं असं ना, माझ्यापेक्षा मोठं आहे बाद झालं.
खरं सांगा कोण मोठं आहे ते नेमकं?
शिवानीचं अंग.
हा सांगा हो, सांगा.
हा कोण मोठे दिसतंय आमच्या तिघे सांगा.
हा तूच मोठी दिसते.
आता काय खरं नाही, तो मोडलं ती ओ पायात घेतलं.
आता काय खरं नाही गो भया, आता काय खरं नाही.
अहो मी ती पायात घेतली तुम्ही काय खुरपत
ए ए पगार दे ना कॅन्सल, उठ उठ उठ, आम्हाला खुरपायचं नाही.
हाय का टोक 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 पायात कसं
आता काय खरं नाही. अगं तुझा जीव कुठं, त्या मेथीचा जीव कुठं, बघ की अगं जरा.
पन्नास रुपये एक्स्ट्रा आहे मला. अगं काय होत नसतं का त्याला?
त्या मेथीच्या बोकांडे
कसलं बोल ना कर.
ऐ ग
तुम्ही लागल्यापासून खुरापलं का पण ह्याला दोघी सासू सुनाने?
खुरपली की.
गेल्या वेळेसच खुरपलं की.
हा
अगं बाई तू खुरा बाजूला सरकून असं थोडं थोडं.
आता आपण आता मध्येच खुरपलं होतं का नाही? काय हे सगळं आहे खुरपले नव्हते काय?
हो का? हा हा तशी खुरप तशी खुरप.
सगळं खुरपलं होतं तुम्ही, इकडचं पण खुरपलं होतं, एवढं राहिलं होतं.
खुशा खुशब्या खुब्या काय काय दादा कुठे?
काय याला घरी नाही का खुरपायला? ह्याला
जा जा जा.
जा मग आत दादा का.
हाय गाईज म्हण, हाय गाईज. मोबाईल तुझं चालू कर, चालू कर, चालू कर, लवकर चालू कर की. हा हा कर. हा तर हाय गाईज, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? ए काय गाय बघताय काय? खुरपू लागा की तिकडं, एवढं मोठं माणूस तिकडं खुरपतंय.
बघते काय काम करू लागत तिकडं.
हा तुमचं काय लग्नातलं खाऊन खाऊन काय तुम्हाला?
सगळं काम करू लागत त्यांना.
ए नको नको, ए ना.
ही जगली वाकडं आजकालच. चाली वाईट.
तो का आलाय, तो का आलाय, तो तिकडं आलाय, तिकडं आलाय. उद्या येते त्यांचं खुरपण आता.